झालं का एकदाच खळ?
झालं बाबा आता.
लय वेळ झाला माझा.
उगा मुठभर घुगरान खरारात मत कवा होईल कवा होईल सारखं सुरूच होतं. या आबाळ कसलं यायला लागलं, या आबाळासाठी होतं की भिजलं की अजून दुसऱ्या बाजूनं उगवून यायचंच काम होतं.
किती कट्टे झाले?
जाऊ नको, ओपन कर दरवाजा.
10 कटे.
झाला 1.5 कटा.
राहू दे उघडा, सोड.
काय करावं आता, मागून पेरलं.
हे झालं का हरभर एवढं?
कसं काय चार्ज झालं नाही? किती काढलं होतं का मोबाईल?
तिकडं सुनबाईची जीप काय वळवळ थांबना.
तिथं काय बघायचं, तोंड सुरूच आहे.
मी एवढा मोठा केलंय.
लय खाऊ नका हरभरे, नाही तर पुन्हा व्हायचे गडबडे.
आमची गडबड चालू झाली सकाळी थोडे. काय केलं
सगळं मिक्स करायचं आहे रे.
इकडे बघ.
नाही, हे जरा हे फुकट फुकट राहू देऊ लागल ना तेवढं.
राणा काढून बघ तिकडे. राणा काढ. हे चांगले की हो.
त्यानं काय होतं, घरी मला पाकडावं लागल, तुपानं चाळणीनं चाळावं लागल, कांढरं हे काढावं लागल.
बघा मिशन अशी काढते या. हो, मी सांगितल्यावर अशी काढते मिशन.
टाकायचं कुठून?
टाकायचं होय, एक पोतं लावलं तर दुसरं पोतं लावलं. तुमच्या नाही ना काम चुकत आम्ही.
या सासूला कशाला बोललो ग बिनकामात रानामध्ये हरभर खायला?
कुणी सांगितलं या त्याला, कुणी नाही सांगितलं, त्या मनानं आल्यात बाबा, उठत बसत आणि घर पुसत.
घेऊन येईल.
त्या काय नाही, त्या मांजरीची पातळी सोडित नाही का.
मावशी, मी तुम्हाला काम करू लागायले किंवा
काय काम माझं करू लागता, मला येतंय करायला,
मी तुम्हाला काम करू लागायले बाई मरणाचं.
मला येतंय करायला, मी काय लोकांच्या जीवावर काय
इथं आम्ही <clears throat> रात्रंदिवस कष्ट करून का नाही ते हरभरा आणलंय उगून. एवढ्या मोठ्या रानामध्ये फक्त 1.5 कट्टा झाला आणि त्यातलं बी तुम्ही आला का खायला आणखीन?
तर
त्यांना मुठभर द्या ना हाकला इथून. हा, त्यांना आता कळालं असेल की आता रानात इकडे आता मळाय गेलेत म्हणल्यास आता हे सगळं कुटुंब गेलं असेल.
घरी
पुन्हा इकडं माशाची भाजी करतील, इकडं चला आपला हळू नीट हळू नीट करीत.
आल्यात आपलं सुधाव्यावर.
अगं बाय. चल बाय, आपलं काम होतं भागलं. भागा तुम्ही भुका नाही, भूक लागली असतं भूक असत. मी मावशीला काम करू लागायला लागले.
कोणता आला? ए हे धरू लाग रे, ए बावड्या धरू लाग, हे चल
बाय मावशी, म्हणजे तिकडं पोळे खायला लागले तर मी एकटं करायला लागलाय.
करू दे, आमचं काय नसतंय कुणी बी धरू लाग.
काय काय मी आणि बावड्यात करू लागायला लागला.
आता
आधी ती राहू दे तिकडं, आपल्या इकडं बांध.
सध्याला इकडं भुसा <clears throat> सगळ्या पोत्यामध्ये भरून घ्यायचं तिकडला ही भुसा.
काय करायचं भुसा दळायचंय.
मग आमच्या सत्याला होईल की
हाय भुसा गाडी बस. हाय भुसा.
भावड्या.
काय भूता कधी
एक काम कर रे, ते असं वर उधळले असं करते म्हणजे भुसा.
तुला बघायला सुद्धा भेटणार नाही हायाबुसा.
बाबू आम्ही कुठं, आम्ही कधी बघितलीच नाही.
ए ते ए पोरा
बघितलंच नाही की.
ए गजा
प्लेटीनं उधळ.
काय?
काय असं
आलेच बघा नाना इकडे मासे घेऊन.
गजाला माहित आहे.
ए अरे का राडा केला असा?
नाना इकडे सांगा किती झालं खळ, किती हरभरा झालं.
हो का मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आमचा हरभरा ना सहज 10 कट्टे झालेला आहे.
हा
तुम्ही टेन्शन घेऊ नये.
किती कुठे
अरे सगळं खरं आहे, पण पळी आणली का?
ती काय भरायला लागला त्याच्यात?
काम आहे.
हा हा
बुसकट बुसकट.
पुस्तक आहे का?
हा
शुभांगी ताई का नाही ऑनलाईन आले ते म्हणतात खूप छान वाटतं शेतामध्ये. हे बघा शुभांगी ताई, हे आज आमच्या हरभऱ्याचं का नाही खळं केलंय.
या हरभरे खायला भाजून.
मीठ लसूण दी भाजून खायला हरभरे या म्हणा
हो
इकडे बघा नाना का नाही ताजे ताजे मासे घेऊन आलेत पुन्हा इकडे आता रानात भाजी करायला. इकडे बघा चूल पेटली असते इकडं.
भाजीला चालूच आहे.
तुम्ही असं केलं का बघा इकडे एकदा. तुम्ही कधी पिलेटीने असं केलं का सांगा कमेंट मध्ये. लाईन घेऊन जायचं आधी.
पहिले काय चुक होत्या काय?
तर काही
पिलटीच होत्या की जर्मलच्या पिलटी होत्या.
बघते नाही कसले आले.
आता एक पिल निघालंय काय बी
<coughs>
काय आहे का
चला तिकडे माशाच्या भाजी कर.
तेवढं खायचं म्हणलं की लय लवकर पळतात.
अरे देवा, त्या दिवशी गेलतीस की तू कशी गेलतीस
तेल आपल्याला नाही लक्षात राहत एवढं.
बाबू?
ती मासे काढ की बाजूला आधी तेल टाकावं लागतं त्याच्यामध्ये, ती अद्रक पेस्ट तळलं पाहिजे का
आता येड्यावानी काय बी करीत होतं माय. कसं येत नाही रे.
असं असतं येड्याचा बाजार.
अरे इथं एवढी मोठी सासू सुना आहेत.
कशाला गिळाय का नुसतं ऐकत?
नाही जमत नाही.
फुकटचं खायला?
पण येऊ नका तिकडे.
लगे इकडे सुनवाय बघा आली हरभर घेऊन भाजा इकडं.
मला आता हरभरेच खावं लागते, नशिबाला येत असते, माय भोगच लागते कशा तरी.
लय खाऊ नका हरभरा, नाही तर रातभर करताल पुन्हा बारबारा.
हा काय बोगायला झालं फुकटचं खायचं लोकांचं इथं आमचं कड लागायला लागली की.
तेल पण असलं
हा तुम्हाला काय येऊन फुकट खायला?
मी काय करू, तुमच्या कळ लागायला लागली तर इतकं मग.
हा
कोण बसत होत राहणार येऊन पाचेला?
हा हरभरा उलीचा काढ लागा म्हणला तर
सगळं तेल बिल आणि सगळं.
तेलाचं
सासा सुना येऊन
मग
कुठं आहे?
बसला काय काय?
काय काढायला लागले बघा की, का तुमच्या डोळ्यामध्ये काय दगडामध्ये पडलेत का?
हा माझ्या डोळ्यात दगड माती घाल आणि तुझ्या डोळ्यात दिसतोय का?
ज्वारी नाही, ज्वारी पेरली होती पण ज्वारी आलीच
खाली काय
हाय का आमचा नसतावा येत नाही
नाही.
येत लवकर येत.
वाघ सासू सना खायला चांगली कड लावा लागला आमची.
चांगले आमच्या डोळ्यात माती दगड पाडायला.
आणि पुन्हा हरभरे सांडायला का रानू माळ करायला
जा सुंदर कधी
मसाला काहीच नाही आणला.
काय हे काय दिसला का एवढा मोठा हे मसाला?
मसाला
ही
आणि हलवाय काय आणलंय?
पळी राहिली वाटतं, पळी लावा लागतं पोरं आणायला.
होईल ती आता घ्या तिकडं ती काय ते आहे ना
कशाला घ्यायचं वाहरून
बताई आहे त्या बताई ना हलवा.
बत ना कर
हलवायला येईल पण पळी घ्यायला.
हलवाय पुरता वाढायला.
घ्यायला वाटीनं कशाने घ्यायचं गिलासानं
किती तर बापाच्या ह्याच्यावर पळी असेल.
कोथिंबीर आहे का? कोथिंबीर द्या पूर्ण.
आणले आणा आणा इकडे कोथिंबीर. अय कोथिंबीर आणा नी हो.
तू खाली.
आमची पाणी ते हे होती की. ए, कोथिंबीर घेऊन जा, टमाटर.
ही बघा धनेगावचे ताजे ताजे मासे.
एवढी एक टाकायची का? एवढी एक टाकायची
हरभरा झाला की 1.5 एकर मध्ये बघा 1.5 कट्टा झाला, एवढा हरभरा झालाय. काय जत्रा होती गावची, सगळे लोक आले, कुणी बेचे इकडे आंघोळी करायला खायचे. आपण तरी बी काय कुणाला म्हणत नव्हते.
बसायचे बी तिथं, खायचे बी बसायचे बी तिथं,
मस्तपैकी कोपीत खायचे, इथंच बसायचे. ही बघा एवढ्या मोठ्या रानामध्ये का नाही एवढं झालं या.
तिथंच प्यायचे, खायचे प्यायचे.
वकायचे इथं.
जत्रावाल्याने तर लय मजा केली हो.
हा मग आणि नाही म्हणते तर
मग आपण रानच केलं तर कोणासाठी, जत्रावाल्यासाठी तर खास रान केलं.
मस्त येईलेले, खायलेले, इथं वाचलेले, झोपायलेले.
जत्रावाल्यानं पैसे
इकडे दाखवा.
घ्या त्याच्या घरी.
एवढे बी टाकतात कोंबडा. सगळ्यांनी सांगायला लागले. हो सांग.
थांबा ती इथं करू द्या किती
मध्ये मध्ये बोलत.
मला तर ते तुटानच गेले हरभरा.
दोन
किती कटे व्हायला पाहिजेत ना ना
दोन
झालेत की 2 कटे झालेत की म्हणायचं.
आणू का घरून पळी?
पेरलं 40 किलो आणि पदार्थ पडलं किती.
दीड ताटा.
जाऊ का? किलोला 10 पोते व्हावं लागतंय हरभरा.
आपण सगळ्याच्या उशिरा पेरलं होतं ना,
उन्हाळ्यामध्ये त्याला नाही
भावडा आता दोघांना.
तरी त्याला 2 पाणी दिले म्हणून तेवढं तरी झालं. तर मित्रांनो बघा ही आमचा हरभरा कसा आहे, हरभरा बघा ही दिसाय कसं भारी दिसतंय बघा ही हरभरा.
हरभरा लय.
हो का बघा
बी वेगळं खायला
ही बी आमचं जरा वेगळंच होतं. हो का ही हरभरा बघा, तसला काळा पाटीचा नाही पिवळ्या पाटीचा हरभरा आहे.
प्युअर डाळ आहे, ओरिजिनल.
जमत नाही तर पोळी जमत नाही.
ह्याला भर सीझन मध्ये जर पेरलं असतं का नाही तर 10-12 कट्ट्याला काहीच कमी झालं नसतं.
काय नंबर एक हरभरा काय उन्हात अनात मेहनत घातलेली, मेहनत का फल भेटले.
ए यार, दार तिथं बघा पळी असली तर घेऊन ये बरं.
कुठून?
गड्या पळ तिकडे बापा अंकल घेऊन ये पळ असते त्यांच्यापाशी.
नाही, बाहेरच नव्हतं मी ते
चला बाबा
चल.
पोते चाळ चाळ करीन की. मध्ये ठेवायचे, मध्ये ठेवायचे मध्ये.
राहत्यातच राहत्यातच लगेच उद्याच्याला लगेच चवाळ्यावर काढून
नाना चावी द्याव.
हो.
कांढरं बिंढरं काढून चाळून गाळून नीट करायचं.
पळे आणायचे त्यांच्याकडून.
अरे काय इथं पळीन फिळी आता लोकाकडे जायला पळीला घ्यायचे.
कुठं आहे?
ही इथं ही पिढ्या आहे की एवढी मोठी हे घ्यायचे.
अरे हलवायला हलवायला फार मग मध्ये हात जायचं
हे काय हलवायला त्याला हे ना
ए तक तक बापा अंकल आलं तुझं पण.
फिरायला.
टाक तिथं, पळ पळी असते तुझ्या गावात.
चल बाई, पळ.
याला पिढ्यातून घ्यायचे तुकडे काढून.
आर्या आर्या अय आर्या, सकाळी कसं झालं वातावरण इकडं?
इकडे
जस का गोव्याला चालू होतं असंच वाटत होतं. एक नंबर वातावरण झालं. हवा सुटली होती मस्त, लाटा सुटल्या होत्या, आम्ही लय पावलो मस्त.
चांगला पोहोचील वेळा तर एखादा गळ कसं अडकतो
रुक्माताई म्हणते आई मी जालन्याची आहे, मला तुम्हाला भेटायचे खूप इच्छा आहे.
बराबर
या मग.
या नक्कीच हो का. कधी बी इथं आलं का नाही नुसतं आईला फोन लावा. आई इथं बसलेली असती रानामध्ये कोपीमध्ये, तिला काही काम नसतंय, नुसतं उड्या हाणते.
हो.
इकडे तळ्यामध्ये पवायला ती बघा.
अरे पाणी
त्यात नाही काय
नाही
कशाला?
तिथं, पाणी आणलंय की घरी.
चाल ना. हो.
हा तिकडे का नाही सगळा गपला व्हायला बरं का, पाकडून पाकडून लंपास करायला तिकडं.
तुमच्या नाही ना नुसता बसता बघा, आम्ही तिघं इतकं बटा केलं या.
काय करू नका ह्यांच्या जाताना पिशव्या फक्त चाळा सासा सोनाच्या. हा पिशव्या पिशव्याने हरभरा टाकून घेऊन जात्याला बागलाच मारून.
काय खेळायचं? बघा ही, बघा आम्ही केलंय आता एवढे मोठं असं केलं, असली काढू काढू टाकले खाली.
हा ए, आपल्या स्वतःला ओलीसं बुसकट घेऊन जावं,
माझ्या मी करायचं तू
ती काय ते
ते
नाही का?
पोत तेवढं
खातंय का बघायचं, नसलं तर मग हे गोळा करून आपलं हा मग हे सगळं बुसकट गोळा करून पोत भरून मग त्याला घेऊन जातो मग.
ही एक तवर आधी भरलंय ना तुमचं.
आणि जर आपल्या सत्याने नाही खाल्लं, हा सत्याने नाही खाल्लं तर मग एक मोठी ट्रक बोलवायची, बुसकट भरायचं नाही काय नाही तर
खाता खाता असलं तर घेऊन जा. लय काय इथं लागतंय पुन्हा आपल्याला.
मोठ्या सरकारनं तरी जाईल करा.
मग जाता येईन.
चार पटलं पुरायचं नाही.
तिथं नाही का एखादी पळी बिळी काय अडकून ठेवलेली
हा लय अडवले.
काय?
पाणी नाही पाणी जर झालं पण कवा येतं पाणी.
मी तर लय मोठं घेतलं होतं.
तिकडलं पाणी तिकडे जाते, तिकडलं पाणी तिकडे येत नाही, सारं क्वारी होतं ते क्वारी काय लवकर भरत नाही. हा
सुनबाई लईच बोलत ती.
नमस्कार मित्रांनो, इकडे खाली
त्यात जर मूग जर असा मूग
चला चला.
दाखवा खाली
त्यात मूग जर येणार हो या गावात
असं बघा फक्त.
नांगरून घ्यायचं म्हणतो का आता नाही आता.
आता आता नाही नांगर घ्यायचं आहे हा, आता घ्यायचं नाही. पाऊस पडला का नाही पुन्हा नांगर लावायचा.
पाऊस पडल्यावर मारायचा.
हा मग मऊ हा आता नाही तर रात्री भरी ढेकळत उलट जाईल की.
हा मग मऊ रान होतं या. हा हा बघ नानाचं दिमाग किती भारी चालतंय बरं.
जास्त बोल नका
काय
माणसं.
तुम्हाला काय माहित नाही.
होत नाही त्याच्या तोंडात.
तिकडलं रान तर तुला माहिती आहे. हा.
काय?
तिकडलं रान आणि हे आपलं अलीकडलं घ्यायचं ते धनगराचे, आपल्यातले धनगराचे लोकांचं सोडून द्यायचं रान आणि आपलं आपलं इकडं ही तुला एकदा दाखवतो, तुझ्या लक्षात धर. आणि ही सगळं ही घ्यायचं, सगळं नांगरून पार आता ही त्या कटापस्तर घ्यायचं, हे सगळं नांगरून घ्यायचं हे. आणि त्या ही बांध त्याच्या पलीकडे
काय तिकडे बोला की.
काय बोलायचं?
नाही जायचं आता.
माशाची भाजी तिकडे चालून आम्ही काय करावं?
पलीकडे आता काय बोलते आता खायच्या सुधावर सुटले आता तिकडं. कवा आता उकळी फुटल आणि कवा खाया मिळेल वाटलं त्यांना.
पण ते ऊस किती एकर लावलाय?
हा.
मावशी, खरं मला ते ऊस कुठं न्यायचा, कुठल्या कारखान्याला न्यायचा?
हाव. रान्नी कारखान्याला लावला
जमीन मोप भरपूर
रान्नी कारखान्याला लावायचं
पलीकडलं तुकडं आणि हे अलीकडलं तुकडं इथं
आहे, <clears throat> 7-8 एकर. पण सगळी पाण्यामध्ये असते.
आणि ककड्या ककड्या न्यायच्या दिल्लीला.
येडसरीला लावला.
तिथं तिथं नाही ते काय आम्हाला ककड्या. ककड्या बघितल्या कशा लागल्यात त्या आमच्या दिल्लीला आणि मुंबईला भुईमुग खरं.
हो, इथं.
आणि पुण्याला कांदे न्यावे आपल्या जवळ जवळ.
कांदे.
कांदे हे दाखवलेत का आमच्या टीव्ही मध्ये, हिडीव मध्ये कांदे?
इतकं इतकं नाही, इथं नाही कांदा पुण्याला न्यायचा त्या पुणेकर पुणेकरचा करायचा काय तुम्हाला वांदा?
आमचा माल एक ठिकाण नाही. हा, अहो बघा हे कांदे आमचे कसले आले तर.
त्याला देऊन कांदा आणि करसाल त्याचा वांदा.
हा, कांदे कशानं कांद्याचा वांदा होतोय. जाऊ द्या गोरगरिबाला, आम्हाला फुकट वाटायचं नाही.
परीन हाय आई, नाना, जानू, नकुशी हाय करा सगळेजण.
आहे का माहित?
तुम्हाला रमजान दिनाच्या, रमजान महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला रमजान महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला नाही रे.
अरे हरभरा कुठलं इतकं गोरं पान आहे. हा?
बाय I I.
देशी.
नाना 1.5 कटाला तेवढं खुश व्हायला आणि 10 कटे झाले असते तर काय केलं असतं? लगेच तर म्हणले असते गाडी बोलवा आणि जाऊ द्या आरतीला.
वायो झाला असता वायो.
डायरेक्ट कळम, डायरेक्ट कळम.
वाय, काय होतं रानच आहे किती, अर्धा एकर सुद्धा रान नाही आणि एकरचे पैसे देऊन बसतो शान.
असं काय
किती रान मोजलं का? हा, त्याला एकरचा दाम दिलाय. डबर म्हणा कुठं एकर आहे? तुम्हाला दिलेच म्हणायचे आम्ही पैसे, रान मोज म्हणायचे.
गेले की कुत्र्या मांजर.
ते मोगाडण्याचे बी पैसे त्यांच्याकडून घ्यायचे आणून इथं रान मोज म्हणायचं आणि ते पैसे तुझ्या हिशोबाने पैसे म्हणायचे.
आता ज्याच्या पहिलं ट्रॅक्टरनं नांगरलं त्यांनी ट्रॅक्टर विकलं, आता कोणाला भांडायचं?
त्यानं घेतलंय की गावातच घेतलंय.
मग काय ती पैसे भरीन का?
नाही हा.
कुणाचं कुणाचे ना ना कोणी ना हे केलं ना.
आता घेतलंय ना.
बघ काय आता इकडे बोला, आपण लाईव्ह चालू आहोत.
हा बरं.
मी नानाची दिसते.
माझी कशाला दिसतं कारण
हरभऱ्याची काढ.
नानाची, हरभऱ्याची, कुत्र्या मांजराची, त्याच्या बारक्या.
हरभऱ्याची काढ माझ्या आग ही. हा.
आई नानाला बघितल्यावर मला माझ्या आई वडिलांची आठवण येते.
काय मागून पुरून टाकल्या सगळी चारी बाजून.
अरे बाबा, हे झालंय हीच मग खाल्लं किती बालम दुनियानं खाल्लं आपल्या घराबारानं लेकरा बाळानं.
महागाची एका अवकाळी आला मागं जावं लागत होती, पण ती नशीबच मनात.
किती खाल्लं हा? आणि न येणारी वस्तू आपल्याला पदरात पडली आहे.
जाऊ दे, पुरेच्या तर भागल.
होय दादा, ठीक आहे, यायचा टाइम आहे का पेरायचा टाइम होता.
चला वाजलं नानाची दिसत झाली.
चला म्हणलं, ज्वारी सुद्धा एका पाऊस पडला असता, एक पाऊस पडला असता तर 10 ठीक व्हायला काय लय नवल होतं काय? तर त्याला काय करावं, पाऊसच पडला नाही आमच्या नशिबानं.
नसीब गांडून कुणाला भांडू.
असं झालं.
आता खेळायचा इटी दांडू.
तेव्हा का ए मालकी, सासू सुनाच्या वाट्याकडे बघितलं का गावात?
बोला.
त्यांना म्हणू नका, गबाळ बघा जा तिकडून घ्या निबर गटुडे. गवत गवत घेतलंय का?
अगं माया, मावशीला
<laughs> बघा तेव्हा का तिकडे बघा कशा वाट्या भरायल्या, एक पिशवी भरती तिकडे.
कसा कुबड बुबडीन ह्या दिमाग सोकारीन.
सांडू नका, सांडू नका, अरे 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 रानमाळ करू नका.
हा
मला झाला एवढं मोठं केलं माझं नाही बघा, मी तुमचं काम करू लागायला लागले.
हा ते आताच नाही, ते संध्याकाळी जाताना पुन्हा घेऊन जाते बघा बरोबर.
बरोबर नाकाला
हा.
बाई मला मरणाचं रडू यायला, मी इतकं मोठं केलं आणि आता बाई आहे तरी मी रडायले नाही, माझ्या रडून सुद्धा दाखवायले नाही.
चुना लावत्यात. ए त्याच्यावर नको, त्याच्यावर नको, चवाळा फाटल. ह्याच्यावर बडव, त्याच्यावर ह्याच्यावर टाकून बडव ग, ह्याच्यावर टाकून त्याला घरी दिसे भरून घरी आपल्या सडकावर तिथं बा कुचायचं जरा माणसाला दिसतंय तिथं, राहू दे त्याच्यात भर आणि घरी.
नाना काय कुठलं काम करू देत नाही तर.
आणि फाटत असते चवाळ्या, बोक पडतील की चवाळ्याला.
टाका त्याच्या ह्याच्यावर.
पिल्ले कुठं येतात?
चला एकदा बाय करा ग.
बाय सगळ्यांना,
असं करा, तेवढं शिवूनच काढावं लागतं.
बाय.
मग तुला सांगा त्याच्यावर कुचू नको म्हणतोय मी, सांगायला लागलोय तर आता नाही कवा झालेला.
नाही ते आता नाही झालेलं. नाही आता नाही झालं, ते आधीच झाले पण त्याला.